तर मित्रांनो, आज आपण ही Honda Civic आहे ट्रायल घेणार आहे.
चालायला वगैरे बरी ना. चांगले आहे. मशीन चांगली आहे, मशीन नाही ना प्रॉब्लेम तिथं
या गाडीमध्ये सस्पेन्शनचा जास्त आवाज होता गाडी, तो आपल्याला डायग्नोज करायचा आहे काय प्रॉब्लेम झालेला आहे गाडीला. थोडे आपटो खड्ड्यात आवाज हां.
आपतो का स्पीड ब्रेकर लागतो ना
तर पाहू शकता खड्ड्यामध्ये गेल्यावर गाडीच्या लेफ्ट साईडला राईटलाही जास्त साऊंड करते गाडी. एवढा साऊंड आहे की बॉडीमध्ये जाणवतोय आवाज.
आता आपण
स्पीड ब्रेकरलाही असंच नॉईज आहे. हे कार ओनर आपले मित्रच आहे.
मीटर बंद झालं
तर यांच्या गाडीचा जो सस्पेन्शनचा आवाज आहे आपल्याला कशातून येतोय पाहायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ऐकलंच असेल आवाज, आवाज भरपूरच येतोय.
आणि ते टर्न बिन मारायला गेलं ना ते एवढा आवाज
थोडाही खड्डा आला तर आवाज जास्त येतो गाडी. प्लेन रोडला काही खास आवाज येत नाही आहे. तर आपण बघूया त्या व्हिडिओमध्ये कसला आवाज आहे.
चालायला वगैरे नाही काय करत.
गाडी मस्त आहे. खोल बोनट खोल. तर आपण बोनट खोललेला आहे. आता आपण पाहणार आहे गाडीचे जे शॉक अप्सर आहे याच्यामध्ये आपल्याला डाऊट आहे थोडासा. तर दोन्ही साईडची हाईट आपण चेक करूया. शॉक अप्सर लीक आहे, हे लीक आहे का नाही हे पण चेक करणार आहे आपण. शॉक अप्सर तर वरतून तर काय एवढं कळत नाही लीक आहे, पण थोडीशी गाडीची हाईट कमी झालेली आहे. तसा सेडान गाड्यांना थोडासा ग्राउंड क्लिअरन्स कमी असतो आणि टायरमधला गॅपही कमी असतो. ते Honda Civic ही गाडी ज्याही ज्या लोकांनी वापरली असेल त्यांना माहीत असेलच होंडाची जी गाडी ही परफॉर्मन्ससाठी खूप नावाजलेली आहे. तर आपलं शॉक अप्सरचा जो स्टड माउंट आहे चेक करतो आपण. तर माउंटची अवस्था तुम्ही पाहू शकता, त्याचा रबर पूर्ण कट झालेला आहे. तर जो हा मेटलचा पार्ट राहिलेला आहे, फक्त रबर निघून गेलेला आहे. मेटल बॉडीमध्ये टच होतोय आणि हा सो साऊंड येतोय गाडीमध्ये, तो मेटल म्हणजे स्टड माउंट बॉडीला टच होतोय म्हणून आवाज येतोय. लेफ्ट साईडलाही अशीच कंडिशन आहे.
तर ह्या केसमध्ये आपण स्टड माउंटही चेंज करू शकतो, पण गाडीचा जो सस्पेन्शन परफेक्टली वर्क होत नाही म्हणून आपण याचे शॉकअप चेंज करणार फ्रंटचे.
काही कार्यक्रम झाले.
तर ह्या गाडीचा जो प्रॉब्लेम होता सस्पेन्शनचा कशात आपण फक्त चेक केलेला आहे. धन्यवाद.